अ, नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत झावरे पाटील तुम्हा सर्वांचं अहिल्यानगर अपडेट्समध्ये अ, सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक रणधुमाळी सुरू आहे. प्रचार हा शेवटच्या टप्प्यावरती पोहोचलेला आहे आणि प्रचाराच्या शेवटच्या टप- टप्प्यावरती उमेदवारांनी कशा प्रकारे तयारी केली किंवा काय त्यांचे पुढचे विजन आहे, त्यांचं अ, म- मनामध्ये काय संकल्पना आहे, याबाबत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. आपल्याबरोबर आता योगीराज अ, गाडे आहेत. ते विद्यमान नगरसेवक आहेत. सलग दोन टर्म ते नगरसेवक म्हणून अ, महा- महानगरपालिकेमध्ये काम करतात आणि आता तिसऱ्या टर्मसाठी ते उभे राहिलेले आहेत अ, प्रभाग क्रमांक तीन मधून. त्यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहे. त्यांच्याकडून त्यांच्या मनातील संकल्पना, त्यांच्या वार्डविषयी विजन, जिल्हा आपल्या अहिल्यानगर महानगरपालिका विषयी त्यांच्या अ, मनामध्ये काय काय अ, काय किंवा निवडणूक अ, कशा प्रकारे ते लढत आहेत याबाबत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे. अ, नमस्कार अ, सर.
नमस्कार.
अ, काय सांगाल पहिलं प्रथमतः आपण उमेदवार म्हणून उभे आहात अ, वार्ड क्रमांक तीन मध्ये महापालिकेसाठी, काय सांगाल पहिले?
आणि दोनदा मला जनतेने संधी दिलेली आहे आणि आता तिसऱ्यांदी देखील मी उभा आहे. विश्वास आहे की जनता साथ देईल.
अ, दोन वेळेस आपण उभे होतात. अ, दोन वेळेस आपण कुठल्या कुठल्या प्रकारे आपली का- वार्डमध्ये आपली कामं झालेली आहेत?
प्रथमतः तर मी ज्यावेळेस निवडून आलो वॉर्डमध्ये, आम्ही लोकांची जी मानसिकता होती की पूर्वी पुढारी, नगरसेवक किंवा लोकप्रतिनिधी त्यांच्या खिशातनं काम करतात, तर मी निवडून आल्यापासून पहिल्या दिवसापासून जनजागृती करत आहे, आत्तापर्यंत करत आलो आहे आणि माझ्या प्रभागात जनजागृती झालेली आहे की करदात्यांचा पैसा असतो, हे जनतेचा पैसा असतो विकास कामांचा, पालिकेतून येऊ, राज्य सरकारकडून येऊ, नाही तर केंद्र सरकारकडून येऊ, नाही तर कोणत्याही लोकप्रतिनिधींनी सरकारच्या माध्यमातून आणलेला निधी हा जनतेचा असतो, करदात्यांचा असतो, म्हणून याचं श्रेय त्यांना जातं. मी कधी कोणत्या विकास कामांवर माझ्या नावाची पाटी त्याच्यामुळे लावली नाही, कारण की जनतेचा पैसा आहे. आणि निवडून आल्या आल्या आम्ही मूलभूत सुविधामधून शीलाताई शिंदे महापौर होत्या, मग सुरेखाताई कदम होत्या, अनिल भैया राठोड होते त्यावेळेस. मूलभूत सुविधामधून साडेतीन चार कोटीचे कामं आमच्या प्रभागात त्यावेळेस टाकली होती. त्यावेळेस झोपडी कॅन्टीन ते गंगा उद्यान ते पुढं कलेक्टर ऑफिस, नवीन कलेक्टर ऑफिस, असा मनमाड रोड ते संभाजीनगर रोडला जोडणारा हा महत्त्वाचा शहरातला रस्ता त्यावेळेस मंजूर केला होता. मग त्याच्यावेळेस अनेक अडथळे होते की अनेक जणांचे जमिनी त्याच्यात होत्या. मग त्या लोकांचे आम्ही जवळजवळ पन्नास शंभर मिटिंग पालिकेत केल्या असतील की त्यांना योग्य मोबदला भेटला पाहिजे, त्यांना पण न्याय मिळाला पाहिजे. मग कायद्या कायद्यानुसार त्यांना जो न्यायप्रमाणे त्यांना मोबदला पालिकेने दिला, तो रस्ता हस्तांतरण करण्यात आला आणि आता त्याचं काम चालू आहे, थोडंसं राहिलं आहे. मग तो रोड आता झाल्यावर झोपडी कॅन्टीन ते गंगा उद्यान ते कलेक्टर ऑफिस हा शहरातला महत्त्वाचा कमर्शियल रोड एक होणार आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही अनेक मूलभूत सुविधा, काही ठिकाणी ड्रेनेज लाईन असतील ती ड्रेनेज लाईन दिल्या, मंदिरांच्या ठिकाणी पेइंग ब्लॉक असतील ते बसवण्यात आले, काही ठिकाणी संरक्षण भिंत असतील, काही ठिकाणी अमृत योजनेतून त्यावेळेस उद्यानं करण्यात आली होती. असे वेगवेगळे कामं केले. पण त्याचसोबत छोट्या छोट्या गोष्टी असतील, फवारणीसारख्या असतील किंवा कचरा गाडी पोचवणं किंवा लोकांना पाणी येणार नाही, अशा गोष्टी मी लोकांना मेसेजद्वारे सतत महत्त्वाचे अपडेट करायचो की घरपट्टीला जर आयुक्तांनी निर्णय घेतला सवलत द्यायची तर ते सवलतीचा मेसेज असेल किंवा कधी एम एस सी बीने आम्हाला कळवलं की शनिवारचं शटडाऊन घेणार आहेत, त्यांना कधी काही मेंटेनन्सचं काम असेल तर आम्ही जनतेला आदल्या आदल्या दिवशीच मेसेज टाकतो की उद्या अशा अशा कारणामुळं लाईट जाणार ह्या टाईम ते ते टाईम. मग जनतेलाही उपाययोजना करता येते. एखाद्या दिवस पाण्याची लाईन फुटली वेळेत घाटात किंवा काही प्रॉब्लेम झाला टेक्निकल तर लोकांना कळवण्यात येतं की मेसेजद्वारे की काही, कारण की काहींना पाठं पाठं पाणी असतं, मग पाठं पाठं एवढे लोक फोन करणार किंवा एवढ्या लोकांना मला ॲट वन टाईम सांगणं शक्य नाही, मग मेसेजद्वारे लोकांना आम्ही कळवायचो की असा असा विषय आहे. मग अशा वेगवेगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी आम्ही जनतेला साथ दिलेली आहे. कोणाचं बर्थ सर्टिफिकेटचं काम असेल, डेथ सर्टिफिकेट मिळवण्याचं काम असेल, हॉस्पिटलचं काम असेल, हॉस्पिटलचे बिल कमी करण्याचं असेल किंवा वेगवेगळ्या प्रशासनाचे जे काय अडचणी, आधार कार्ड बनवण्यासाठी, राशन कार्डसाठी, हे बारीक बारीक गोष्टीमध्ये जनतेसोबत मी कायम टचमध्ये राहिलेलो आहे. कुठं चोरीमारी झाली, रात्रीचे चोर आले किंवा काही घटना घडली, एखादा ॲक्सिडेंट झाला, अशा प्रत्येक ठिकाणी पोहोचण्याचं काम केलेलं आहे. आणि आत्ता दहा वर्ष आले पण मी आत्ता बोलू शकतो की निस्वार्थीपणे काम केलं, कारण की नेहमी असं मनात येतं की आपण निस्वार्थीपणाने जनतेचं काम केलं पाहिजे, कारण की आपण त्यांना मत मागतो आणि मी कोणत्याही याची अपेक्षा ठेवत नाही. जनतेचं काम केलं तर असं म्हणत नाही जनतेला की तुम्ही मला बांधील राहा, मी तुमचं काम केलं म्हणून तुम्ही माझंच उदय उदय करा किंवा माझे कार्यकर्ते म्हणून राहा. मी असं कधी उल्लेखही करत नाही. जनतेचं निस्वार्थीपणे जेवढं काम करायला, कारण ते पुण्याचं काम आहे, जेवढी समाजसेवा करता येईल तेवढी करायची.
आता तुमच्या मनामध्ये अशी कुठल्या संकल्पना आहे की त्या आपल्या वार्डचा विकास झाल्यानंतर आपला वार्ड अ, शहरामध्ये ठळक दिसेल, उठून दिसेल आणि त्यांनी शहराला थोडंसं काही शहर शहरीकरणाचं आणखी मोठं रूप येईल, काही संकल्पना मनामध्ये असतील, अशी काही कामं मनामध्ये असतीलच ना?
आता प्रभागात तर अनेक ठिकाणी रस्ते वगैरे मूलभूत कामं झालेली आहेत, पुढे जे राहिले ते करायचे आहेत. मग अजून असं जसं माझ्या प्रभागात आता अनेक प्रभागामध्ये आपण फिरलो तर बऱ्याच ठिकाणी दहशतीचं वगैरे वातावरणाचा उल्लेख केला जातो, तसं माझ्या प्रभागात एकदम लोकशाही पद्धतीचं वातावरण आहे. एवढी अवेअरनेस आहे की जनतेला मोकळीकता आहे. मग ते एक आम्हाला ओळख ठेवायची की सुसंस्कृत वॉर्ड आहे, सुशिक्षित वॉर्ड आहे आणि जनतेला मोकळीक आहे त्यांचा निर्णय घेण्यासाठी, तर ते एक आहे. आणि दुसरा विषय अजून जनतेला बऱ्याच ठिकाणी उपनगरात चोरी चोऱ्या होत आहेत. प्रत्येक एक एक घर सोडलं की दुसरं प्रत्येक घरात एकदा तरी मंगलसूत्र चोरी झालेली त्या भागात. पोलीस प्रशासन इथं अपयशी ठरलेलं आहे. तर C C T V camera बसवण्याचं आमचं हे आहे. परत आता वायफाय इंटरनेटशिवाय जग चालत नाही. इंटरनेट लहान मुलापासून मध्यमवर्ग ते ज्येष्ठ नागरिक प्रत्येकाला लागतो. मग कसं वायफाय वगैरे आम्हाला काही ठिकाणी पुरवता येतील का सरकारच्या माध्यमातून कसं किंवा आपल्या वैयक्तिक माध्यमातून कसं देता येईल, त्याचं एक चाललेलं आहे. आणि कुणीही संकल्पना राबवली नाही, पण प्रभागात आम्हाला ती राबवायची आहे. आम्ही आरोग्य शिबिर दरवर्षी घेतो, अनिल भाई राठोड असताना डोळे तपासणीचं शिबिर, कारण की याचा खर्च भरपूर आहे. मग आरोग्य शिबिराच्या माध्यमातून जे गोरगरीब सामान्य नागरिक आहेत, जे दवाखान्यात पैसे वाचवण्यासाठी जात नाहीत, अशा लोकांसाठी कॅम्प जे घेतो ते घेतच राहणार आहे. पण एक एक आता उद्भवतोय की कॅन्सरसारखे आजार, वेगवेगळे आजार प्रत्येक घरात दिसून येत आहे. तर भविष्यात धर्मवाद वगैरेपेक्षा प्रत्येक घरामध्ये प्रत्येक आरोग्यविषयी आरोग्याविषयी लोकांची संघर्ष राहणार आहे, हे चित्र दिसत आहे. तर त्यासाठी काय करता येईल ते एक विषय आहे. आणि अनेक ठिकाणी आता जाणवतं की या धावपळीचं जीवन झालेलं आहे, आपलं जग फास्ट झालेलं आहे. तर मुलगा शाळेत झाल्या लागल्यापासून तर मध्यवर्ग असून ज्येष्ठ नागरिक असून प्रत्येक जणाच्या जीवनात धावपळीचं जीवन झालेलं आहे, कारण की आता इंटरनेटमुळे जग फास्ट झालेलं आहे. तर याच्या याच्या यामध्ये लोक आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाही. एक तर डायबिटीज, बी पी सारखे हे आजार नॉर्मल व्हायला लागलेत, हे तर आहेच, पण त्याचबरोबर मानसिक आरोग्य देखील जपण्याचं समाजाचं काम आपण केलं पाहिजे. कारण की फक्त विकास कामं तर आपण सगळेजण करणारच आहोत, पण जर आपल्या समाजाचं मानसिक आरोग्य व्यवस्थित राहील तर समाज पुढे जाईल. मग मानसिक आरोग्यासाठी मेडिटेशन, योगा असेल, काउन्सिलिंग सेशन्स असतील, असे वेगवेगळे उपाययोजना आम आम्हाला करायच्या आहेत.
अहिल्यानगर शहर जवळपास आता दोन तीन चार पाच टर्म झाल्या महा महा म्हणजे महानगरपालिका आलेली. आपल्याला शहरामध्ये असा कुठला बदल करावा वाटतो? सत्ता आली किंवा नाही आली तर त्या माध्यमातून आपल्याला काय वाटतं की शहराला आणखी काही मोठं रूप निर्माण करण्यासाठी आणखी शहरामध्ये काय विकास झाला पाहिजे पूर्ण?
खरं तर प्रमुख बदल हे झाला पाहिजे की जे टक्केवारी खाण्याचं असतं, भ्रष्टाचार जो आहे, ते भ्रष्टाचार जर कमी झाला तर खरं लोकशाही आपण म्हणू शकतो की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलेलं आहे त्याला खरं ट्रिब्यूट जर आपल्याला खरंच मनापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला द्यायचं असेल तर जो भ्रष्टाचार आहे याला आळा घातला पाहिजे. भ्रष्टाचार विरुद्ध प्रत्येक नगरसेवकाने, प्रत्येक पुढाऱ्यांनी, प्रत्येक नागरिकांनी लढलं पाहिजे. कारण की आज भ्रष्टाचारामुळे आपलं देश, आपलं जग, आपलं प्रभाग, आपलं शहर मागं जात आहे आणि भ्रष्टाचार अजून कुठं थांबलेला दिसत नाही. तर भ्रष्टाचार भ्रष्टाचार थांबवण्याचा मोठा विषय आहे. सामान्य माणसाचं आयुष्य खूप कठीण झालेलं आहे. उठल्यापासून सामान्य माणसाला संघर्ष आहे. लाईट बिल भरायचं, फोन बिल भरायचं, वेगवेगळे खर्च येतं आणि खूप महागाई वाढलेली आहे. तर ह्याविषयी पण काहीतरी केलं पाहिजे. आणि बदल घडवण्याचं म्हटलं की जे लोकांनी, लोकप्रतिनिधी म्हणजे तुमचा सेवक आहे, आपण त्यांना निवडून दिलं कारण की त्यांनी आपल्या समाजाचे काम करावे म्हणून. पण जे नागरिक असतील किंवा आपण पुढाऱ्यांचा उदय उदय करतो त्यापेक्षा त्यांच्याकडनं कसे चांगले कामं करता येईल, समाज कसं पुढं नेता येईल याच्यावर लक्ष केलं पाहिजे. आणि महापालिकेत प्रचंड भ्रष्टाचार आहे, अनेक योजना बंद आहेत, फेज टू सारख्या योजना पूर्ण झाल्या नाहीत. गॅसची लाईनची चांगली योजना केंद्र सरकारने दिली ती देखील अजून त्या म्हणावं तसं चालू नाही.
पिण्याचे पाणी देखील दिवसाआड अजून येतात, काही ठिकाणी केडगावसारख्या ठिकाणी वगैरे चार चार आठ आठ दिवसाला पाणी येत आहे. तर ह्या गोष्टी पालिकेने बदलल्या पाहिजे, कारण की पाणी हे मूलभूत हक्क आहे लोकांचा. आरोग्य पण आहे. आरोग्याविषयी आपण पाहिलं तर सरकार दोन ते पाच लाखपर्यंत मदत करते, पण काही आजार असे आहेत की ज्याला पंचवीस तीस चाळीस लाख खर्च लागतो, तर तिथे गरिबांना ऑप्शन राहत नाही. मग त्यांना पैसे नसल्यामुळं अनेक सामान्य कुटुंब वगैरे त्यांना मृत्यूशी संघर्ष करून पैसे नसल्यामुळं काहीच करता येत नाही आरोग्याविषयी. तर हे विषय बदलले पाहिजे.
आपण भ्रष्टाचार आणि दहशतीचा उल्लेख केला, कोण करतंय हा भ्रष्टाचार आणि कोण करतंय दहशत? आपला कोणावरती रोख आहे याच्या माध्यमातून? सरकार तर आपल्याकडे पहिले सत्ता होती थोडीशी काय कालावधीमध्ये.
भ्रष्टाचार आपण पाहिलं तर आज माझं तर असं म्हणणं आहे की प्रत्येक पुढारीनी, प्रत्येक नगरसेवकांनी, निवडून आलेल्या नगरसेवकांनी त्याच्या जाहीरनाम्यात भ्रष्टाचार विरुद्ध एक ओळ टाकलीच पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण प्रचार करतो भ्रष्टाचाराची एक ओळ लिहिलीच पाहिजे. आज आमचं पॉम्पलेट आहे, मला दोन टर्म म्हणून नगरसेवक झाले, आज माझ्या पॉम्पलेटवर भ्रष्टाचाराविरुद्ध नारा आहे. आणि कधीही आम्ही ठेकेदाराकडून रुपये घेतला नाही किंवा कोणत्या अधिकाऱ्याकडून घेतला नाही. जनतेची कामं जनतेला करून दिलेली आहेत. आणि पालिकेत तुम्ही कुठेही चौकशी करा किंवा विरोधकांमध्ये पण करा किंवा कोणालाही, आपण एक रुपयाला कधी हात लावत नाही. त्याच्यामुळे भ्रष्टाचाराचा आज आपण उल्लेख केला, आज दहा दिवस झाले आपण प्रचार करतो, एकही जणांनी विरोधकांकडून नाही किंवा नागरिकांनी त्याच्यावर टीका केली नाही. म्हणून असं इमेज पाहिजे की भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे आणि त्याचा लढाव जर दिला तर तर समाज पुढे जाईल. नाही तर किती विकास कामं दाखवले, आज रस्ते एवढे मोठ्या प्रमाणात निधी आलेला नगर शहरात, पण ते रस्त्यांना सिमेंट निघायला लागले, खड्डे पडायला लागलेले आहेत, म्हणून तसे फुटपाथ केलेले नाहीत, जे अटी तटी लिहिलेले आहेत त्याच्यात त्याप्रमाणे काम होत नाही, म्हणजे याच्यात भ्रष्टाचारच दिसून येतो. तर भ्रष्टाचाराविरुद्ध लढलं पाहिजे, पण घोषणा देऊन लोकांना भावनिक करून आपण लोकांना येड्यात काढतो आणि आपल्या मनाला पण फसवतोय. म्हणून खरं तुम्हाला माणुसकी जपायचं असेल तर भ्रष्टाचाराविरुद्ध लढलंच पाहिजे.
आपल्या विरोधकांनी तर आपलं शहर आकार घेतंय, नवं शहर साकार होतंय अशा प्रकारे भरपूर बॅनरबाजी केलेली आहे शहरामध्ये. तर आपल्याला वाटत नाही का आकार शहर आकार घेते, शहरामध्ये काही नवीन होते असं आपल्याला वाटतं का नाही काही?
नाही, प्रत्येक काळ बदलत जातो. काळ ब बदलत असताना विकासही देखील येत राहतो. आज जे आपण सर्वजण काम करत आहोत, दहा वीस वर्षांनी मुद्दे बदललेले असणार आहेत, लोकांची गरजा बदललेली असणार आहेत. याच्या मागे तीस चाळीस वर्षाआधी लोकांची लोकांच्या गरजा वेगळ्या होत्या, आता वेगळ्या आहेत. तर जरी आपण काम केलं तर वेगवेगळ्या गरजा लोकांच्या पुढे येतच राहतात, त्याच्यावर काम करणं हे महत्त्वाचं आहे. आणि शहरात शहर बदलत आहे म्हणू शकत नाही, कारण की सगळ्यांना दिसतं, नागरिकांना दिसते की पालिकेत अधिकाऱ्यांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. कचरा गाड्या वेळेवर येत नाही तरी कचरा गाड्यावाल्यांचे बिल निघले जातात. ऐंशी कचरा गाड्या दाखवल्या नवीन घेतलेल्या आहेत, पण त्यात फक्त दहा पंधरा नवीन गाड्या होत्या, मागं सगळ्या जुन्या गाड्या होत्या. त्यात बाहेर कलर दिलाय, ओला कचरा, सुका कचरा, हिरवा आणि निळा कलर दिलेला आहे. त्याला आत कंपार्टमेंट नाही, आत एकत्रच कचरा होतो. म्हणजे तुम्ही जनतेला दाखवतायत की आम्ही ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा करतोय, त्याचे बिलं काढतायत, त्याचे रँकिंग केंद्र सरकारला फोटो पाठवून त्याचे रँकिंग घेतायत. हे भ्रष्टाचार झाला ना, हे फसवणूकच झाली. मग शहर जरी तुम्ही चांगला पडदा दाखवला लोकांना, पण त्याच्या मागचा आपण काढलं तर सगळीकडे भ्रष्टाचारच आहे.
काल मुख्यमंत्री येऊन गेले, मुख्यमंत्र्यांनी अनेक घोषणा केल्या, शहराला बंदिस्त गटार योजना करू, काही चारशे कोटीची पाण्याची लाईन करू, किंवा आता पालकमंत्री शहराला चारशे कोटीची पाण्याची लाईन, पाणी पर पुरवठ्याची नवीन लाईन येईल किंवा बंदिस्त गटार योजना होईल, किंवा पालकमंत्री म्हणले की मुख्यमंत्र्यांनी शहर दत्तक घ्यावं, त्याच्याविषयी आपण काय सांगाल?
शहराला काय करू, आता फेज टूची लाईन दोन हजार नऊ पासून चालू आहे, आतापर्यंत पूर्ण झाली नाही. नवीन घोषणा दिल्याने दिल्या तर चांगलेच आहे, पण ते पूर्ण झाले पाहिजे. कारण की मागच्या दोन हजार अठराच्या निवडणुकीत भाजपनी एक बुकलेट तयार केली होती. त्या बुकलेटमध्ये त्यांनी सांगितलं होतं की या शहराला सत्ता आली तर आम्ही स्विमिंग पूल देणार, एक क्लब करणार, टेबल लॉंग टेनिसचा कोर्ट, बास्केटबॉल कोर्ट, फुटबॉल, प्रत्येक वेग किती मोठे स्वप्न दाखवलं होतं, पण त्यातली कोणतीच गोष्ट पूर्ण झाली नाही. जे मागच्या पाच वर्षाला पण जर तुम्ही काढल्या बातम्या तर त्यावेळेस पण त्यांनी घोषणा दिल्या होत्या, पण ते काय झाले नाही.
घोषणा हवेत विरल्या गेल्या पाच पाच वर्ष.
हां, ते काय झाले नाही. मग त्याचं काय होतं, घोषणा दिल्याने असं वा त्यांना वाटत असेल की जनता आपल्या याच्यात हे होईल, पण तसं मला नाही वाटत की जनताने मागच्या पाच वर्षाच्याच घोषणा पूर्ण झाल्या नाही, मग आत्ताच्यात कसं काय पूर्ण होणार, ही जनता विचारत आहे.
विद्यमान लोकप्रतिनिधी आमदार म्हणतात की अहिल्यानगर शहराचं नाव बदलणार नाही, आम्ही जोपर्यंत जिवंत आहे, नवीन पिढी आहे असं, तर त्याच्याविषयी त्या काय आपण कसं कशा पद्धतीने बघताय?
अहिल्यानगर शहराचं आणि जिल्ह्याचं नाव कोणाला बदलायचंही नाही आहे. आणि राहिला विषय नाव बदलायचं, मी नगरसेवक झालो दोन हजार सोळाला, त्यावेळेस प्रथम आम्ही दोन हजार सोळाला प्रेस कॉन्फरन्स घेतली होती की आपला इतिहास जो आहे आधीचा तो लोकांना कळायला पाहिजे. कारण की मुघल आपल्याकडे जरी आठशे वर्ष होती, त्यापूर्वी आपला एक इतिहास आहे देशाचा, तर ते तेच इतिहासाचे नावं किंवा तो इतिहास लोकांना कळायला पाहिजे. आम्ही त्यावेळेस डिमांड केली होती की या शहराचं जिल्ह्याचं नाव बदलण्यात यावे, कारण की बाळासाहेब ठाकरे यांनी पण इथं नव्वद साली सांगितलं की या शहराचं नाव बदलावं. अनिल भाई राठोड यांची पण तीच भूमिका होती. आणि ज्यावेळेस आम्ही ती भूमिका घेतली त्यावेळेसच या लोकप्रतिनिधींनी सांगितलं होतं की विकास महत्त्वाचा आहे, शहराचं नाव बदलून विकास होत नाही. पण त्यावेळेस वेगळी भूमिका होती, आज वेगळी भूमिका आहे. पण आज ते म्हणतायत की शहराचं नाव बदलायचं नाही, ती चांग चांगली गोष्ट आहे.
कोणाला बदलायचं नाही. अहिल्या नगर अहिल्याबाई होळकरांचं कार्य खूप मोठं आहे, खूप महान आहे आणि जसं श शहराला अहिल्याबाईंचं नाव दिलेलं आहे तर अहिल्यानगर महानगरपालिकेत ज्यावेळेस भ्रष्टाचार होईल, गुंडगिरी होईल, दहशत होईल, ताबेमारी होईल, तर हे या शहराच्या नावाला कलंक आहे. कारण की अहिल्याबाई होळकरांची ही विचारधारा नाही आहे. मग अहिल्याबाई होळकरांचं नाव जरी आपल्या शहराला दिलेलं आहे पण तसं वागणंही आपलं काम आहे की भ्रष्टाचारमुक्त महापालिका, भ्रष्टाचारमुक्त हे गुण दहशत दहशत विरुद्ध असून किंवा ताबेमारी असून हे सगळ्या गोष्टी बंद झाल्या पाहिजे.
काल परवा पिस्तूल घेऊन पोलिसांचे काही रिव्हॉल्व्हरचे बाहेर पडले, तर त्याच्यानंतर त्यांच्यावर कारवाई पण झाली, पण तरीही महाविकास आघाडीला उमेदवार नाही आहेत म्हणून त्यांनी त्यांनी अशी काही नाटक केली, अशा प्रकारे तुमच्यावर आरोप केला जातो महाविकास आघाडी, त्याच्याकडे आपण कसं बघता?
आता उमेदवार मिळाले नाही मिळाले, लोकशाही आहे. जिथं जिथं उमेदवार अपक्ष आहेत किंवा कोणत्या याच्यावरती जनता ठरवेल काय करायचं काय नाही करायचं.
आरोप त्या आरोपाकडे तुम्ही कसं बघता? महाविकास आघाडी एक संघ नाही का, असं काय असं त्यांचा आरोप होता.
नाही नाही, महाविकास आघाडी एक संघ आहेच आहे. आता फक्त असं चित्र भासवलं जातं की पैसा नाही आहे महाविकास आघाडीकडं, त्यांच्याकडं प्रचंड पैसा, सत्ता, पावर आहे, तर ते एक भासवलं जाते. पण बघू आता, आम्ही तर सगळे लढा देतोच आहे, जनता कौल देईल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून तुमची काय भूमिका? कारण तुमचे वडील ह्या पक्षाचे म्हणजे शिवसेना एक संघ असताना फुटल्यानंतर पण त्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, आजपर्यंत म्हणजे बरेच वर्ष काम करताय, तर तुमची काय भूमिका आहे शिवसेना म्हणून? शिवसेनेकडे अनेक वेळा सत्ताही होती, शिवसेनेचे नगरसेवकच जास्त निवडून आलेले आतापर्यंतच्या इतिहासामध्ये काही इलेक्शनमध्ये, तुमची भूमिका काय आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट म्हणून?
खरं शिवसेना एक संघ होती पूर्वी, अनिल भाई राठोड आणि गाडे सर असताना वगैरे, त्यावेळेस त्यावेळेस पक्षाची ताकद होती आणि खरं तर कार्यकर्ता तयार व्हायला दहा वीस पंधरा वीस वर्ष लागतात आणि ज्यावेळेस अशी पक्षात दुफळी निर्माण होती तर ते पंधरा वीस वर्षाची मेहनत एकदम मागे जातं. आज आपण पाहिलं तर पक्ष भाजप राष्ट्रवादीसोबत, शिवसेना शिंदे गटासोबत गेले, शिवसेना आमची शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादीसोबत गेलेली, हे सगळं जम्बलिंग अचानक शिफ्ट झालं. ते शिफ्ट झाल्यामुळं अनेक कार्यकर्ते यात खलास झाले, ज्यांनी पंधरा वीस तीस वर्ष आयुष्य दिलं पक्षांना, हे कुठेतरी मागं गेलेले आहेत. म्हणून हे जे प्रयोग वरचे करतात ते लोकशाहीला धोकादायक ठरतं आणि खालच्या कार्यकर्त्यांना ते इफेक्ट होतो. जरी वरती सत्तेचे समीकरण असतील पण त्यात सामान्य माणसाचं, कार्यकर्त्याचं खूप नुकसान होतं.
एक तरुण नगरसेवक म्हणून आपल्या काय मनामध्ये आपल्याला काय वाटतं की तरुण नगरसेवक म्हणून कशा प्रकारे भविष्यामध्ये महापालिका चालली गेली पाहिजे?
तेच तुम्हाला जे सांगितलं, महापालिका पारदर्शकता पाहिजे, विकास तर पाहिजेच, पण भ्रष्टाचारमुक्त पाहिजे, सामान्य जनतेच्या हितासाठी पाहिजे. आज घरपट्टी आपण पाहिली तर पुन्हा मुंबई महापालिकेत एवढे रेट नाही तेवढे नोटिसा लोकांना घरपट्टीबाबत दिलेल्या आहेत, घाबरून टाकले लोकांना. ऐंशी हजार एक लाख अशी घरपट्टी दिल्या आहेत लोकांना. सामान्य माणसांनी एवढे पैसे आणायचे कुठून? तर त्याच्याविरुद्ध लढा तर तरुणांनी दिलाच पाहिजे. अनेक ठिकाणी टाउन प्लॅनिंगमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. लेआउटच्या विषय असतील, बिल्डिंग बांधकामात परवाना असतील, अनेक ठिकाणी महापालिकेचं कारभार निष्क्रिय आहे, भ्रष्टाचार आहे. तर तरुण म्हणून असं वाटतं की सगळ्या नगरसेवकांनी, सगळ्या नागरिकांनी टाउन प्लॅनिंग या अधिकाऱ्यांविरुद्ध एकत्र झालं पाहिजे.
मित्र, हे होते योगीराज गाडे यांनी महापालिकेच्या निवडणुकीची संकल्पना मांडली, कशा प्रकारे महापालिकेत काम झाले पाहिजे, विरोधकांच्या प्रश्नाला उत्तरं दिली. अशाच प्रकारे अनेक नगरसेवकांच्या बरोबर आपण चर्चा करणार आहे. शेवटचे दोन तीन दिवस शिल्लक आहेत आणि नगरसेवकांच्या मनातील संकल्पना महापालिकेविषयी जाणून घेणार आहे.